श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू पंचांगानुसार दर महिन्याला दोन एकादशी तिथी येत असतात. त्यानुसार एक येते ती कृष्ण पक्षात, तर दुसरी एकादशी येते ती शुक्ल पक्षात. तर कृष्ण पक्षातील एकादशी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी येत आहे. ही एकादशी भागवत एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. आपले हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी सहा आणि सात मार्च रोजी येत आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं म्हणतात की या भागवत एकादशीचं व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहतो आणि माता लक्ष्मीच्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेनं या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर राहावी यासाठी एक साधा सोपा उपाय जाणून घेणार आहोत. हा जो उपाय आपण आज जाणून घेणार आहोत तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये मी एक वस्तू सांगणार आहे तर ती टाकायची आहे. आता असा कोणता दिवा आईनं आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे, त्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, मग ते त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा आपल्या मुलांचा जर विवाह ठरत नसेल किंवा कोणी जर करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा आपलं जर लहान बाळ असेल आणि ते सतत किरकिर करत असेल, रडत असेल आणि अशाच प्रकारच्या अनेक समस्या आपल्या मुलांबाबत असतात आणि यांची चिंता आपल्या आईवडील करत असतात. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना नोकरीत, व्यवसायात यशप्राप्ती व्हावी असे आपल्या प्रत्येक पालकांना वाटत असते आणि त्यासाठी ते अनेक उपाय, अनेक सेवा करत असतात. मुलं देखील आपल्याला व्यवस्थित नोकरी मिळावी, आपला अभ्यास व्हावा, आपल्याला शिक्षणात, व्यवसायात प्रगती व्हावी यासाठी मेहनत करत असतात, कष्ट करत असतात. परंतु असे काही होत असते की काही ना काही विघ्न येत राहतात आणि आपल्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यशप्राप्ती होत नाही. किंवा जर मुलगा किंवा मुलगी जर विवाहाची असेल आणि त्यांच्या विवाहामध्ये सतत जर अडथळे येत असतील किंवा क-, सतत कोणी ना कोणी आपल्या मुलांवरती करणी बाधा करत असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो.
असेच काही जर उपाय काही जर विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचा आपल्याला निश्चित फायदा होत असतो. असाच एक साधा सोपा उपाय आपल्या आईनं आपल्या मुलांसाठी भागवत एकादशीला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळं आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी या भागवत एकादशीच्या दिवशी आईनं सकाळी उठून लवकर आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील फरशी पुसायची आहे. ही फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने आपल्या घरातील संपूर्ण फरशी पुसायची आहे. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना आपल्याला या पाण्यामध्ये जे खडे मीठ असतं, समुद्री मीठ, जाडे मीठ, तर ते मीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाण्यानं आपल्या घरातील फरशी पुसायची आहे, साफसफाई करायची आहे. त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद, काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. अशा पाण्याने सर्वांनीच घरातील स्नान करायचं आहे. त्याचबरोबर स्नान झाल्यानंतर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. एका तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र घ्यायचं आहे. यामध्ये पुन्हा एकदा चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक आंब्याचं पान घेऊन या आंब्याच्या पानानं संपूर्ण घरामध्ये आपल्या हे जे पाणी आपण घेतलेलं आहे किंवा गोमूत्र घेतलेलं आहे तर ते शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आपल्या उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरती हळदी कुंकवानं स्वस्ती काढायची आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. तुळशी मातेची विशेष सेवा करायची आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला दूध अर्पण करायचं आहे. एक चमचाभर दूध आपल्याला या तुळशी मातेच्या मुळाशी मातीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ज्या काही आपल्या मुलांसंबंधित इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मीला, तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला देशी गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये आपल्याला दोन लवंगा आणि भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना या दिवशी आपण जलाभिषेक करायचा आहे. पंचामृतासह गंगाजलाने या भगवान श्रीहरी विष्णूंना आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर मूर्ती असेल तरच हा अभिषेक करायचा आहे, प्रतिमा असेल तर अभिषेक करायचा नाही. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंना पित पिवळे चंदन तसेच पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीचं पान हे अवश्य ठेवायचं आहे. हे तुळशीचं पान आपण आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारीच तोडून ठेवायचं आहे आणि गुरुवारी नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीचं पान ठेवून हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आईनं गव्हाच्या कणकेचे सात दिवे करायचे आहेत. हे दिवे कणिक मळत असताना, दिवे बनवत असताना यामध्ये चिमूटभर हळद आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि या देशी गाईचं तूप आणि ही हळद घालून ही कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपण जी ही सेवा करत आहोत, हा उपाय करत आहोत, तर ही सेवा पूर्ण होण्यासाठी आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर यातील एक दिवा आहे तर तो दिवा आपण ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला एक प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवसभर अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि देशी गाईचं तूप घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर जो दुसरा दिवा असेल तर तो आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला जाऊन प्रज्वलित करायचा आहे. आता या पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि तुम्ही जर या भागवत एकादशीच्या दिवशी जर या पिंपळाच्या झाडाची विशेष सेवा केली, पूजा केली तर भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर या आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. या पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत. अक्षदा अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या नसाव्यात. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला या पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप दाखवायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची ज्याप्रमाणे पूजा करतो तर त्याप्रमाणे आपल्याला या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण जो दिवा आणलेला आहे तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर मोहरी आणि या ठिकाणी आपण दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. जर तुमच्याकडं काही कारणास्तव जर मोहरीचं तेल नसेल तरच तुम्ही देशी गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे. परंतु हा उपाय आपल्याला भागवत एकादशी बरोबरच आपल्या इथून पुढे जेवढ्या एकादशी येतील, चार येतील, पाच येतील, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या संकटातून मुक्ती मिळत नाही, तुमच्या मुलांवरची सर्व विघ्न दूर होत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. त्यामुळे तुम्ही या एकादशीला जमले नाही तर पुढच्या एकादशीला हा उपाय करत असताना मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंना आपल्या मुलांवरील सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे.
तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला पुन्हा एकदा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आता हे जे पाच दिवे आपले उरलेले आहेत तर ते दिवे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर या दिव्यामध्ये देखील आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये चिमूट चिमूट हळद घालायची आहे, पिवळी मोहरी घालायची आहे. जो भीमसेनी कापूर असतो तर भीमसेनी कापराच्या प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन वड्या टाकायच्या आहेत, दोन दोन लवंगा टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे दिवे आहेत तर ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला जोडवात घालायचे आहे आणि थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत आणि असे हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित करून आईनं या देवासमोर, भगवान श्री हरिविष्णूंसमोर, माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. या दिव्याने आपल्या भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ज्या आणि जप करत करत हे आपल्या भगवान श्री हरिविष्णूंना ओवाळायचं आहे, जेणेकरून हे जे दिवे आहेत हे दिवे अभिमंत्रित होतील आणि आपण ही जी सेवा करत आहोत तर ही सेवा पूर्ण होण्यास मदत होईल. आणि आणि त्यानंतर आपला एक मुलगा असेल, दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्यांना आपण ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केलेली आहे, माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी त्यांच्यासमोर पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती बसवायचं आहे. आणि हे जे अभिमंत्रित केलेले आपण दिवे आहे तर या दिव्याने आपण ज्याप्रमाणे देवांना ओवाळलं तर त्याप्रमाणे आपल्याला या मुलांना ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्या ज्या काही समस्या असतील, मुलांबाबत विघ्न असतील, काही कोणी बाधा केली असेल किंवा आपल्या मुलांचा जर विवाह ठरत नसेल, सतत अभ्यासामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडथळे येत असतील, कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती मिळत नसेल, जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर ते तुम्ही या मुलांना ओवाळताना बोलायचं आहे. आणि हे सर्व दूर करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तरी देखील तुम्हाला याच पाच दिव्यांनी ओवाळायचं आहे. तीन असतील तरी हे देखील तुम्ही या पाच दिव्यांनीच ओवाळायचं आहे. आता जरी तुमची जर मुलं तुमच्या जवळ राहत नसतील, हॉस्टेलला असतील, बाहेरगावी असतील किंवा शिक्षणासंबंधित किंवा नोकरी संबंधित बाहेर असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो देवांना ओवाळूनच करायचा आहे. आणि त्यानंतर मुलांना ओवाळून झाल्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते दिवे आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. घराच्या बाहेर नेऊन तुम्ही एका बाजूला हे उपाय आपण तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला जर शक्य झाला नाही तर तुम्हाला रात्री दहा वाजायच्या अगोदर करायचा आहे. आणि हे दिवे तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहेत. घराच्या बाहेर नेऊन तुम्ही एखाद्या कोपऱ्यामध्ये ते ठेवायचे आहेत. हे दिवे आपण तोंडाने फुकून विजाय विझवायचे नाहीत, ते आपोआप जा जाऊ देण्याची वाट पाहायची आहे. आणि त्या प्रकारे आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. कोणालाही या दिव्यापासून इजा होणार नाही अशा प्रकारे. आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याच दिवशी तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये तुम्ही हे सोडून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही मातीमध्ये हे पुरून द्यायचे आहे. आणि जर शक्य झालं नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी भागवत एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हे जे दिवे आहेत तर ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता.
किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील सोडले तरी देखील चालतील. तर अशी ही सेवा जी आहे तर ही सेवा तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने या भागवत एकादशीला करायची आहे. आणि या भागवत एकादशीपासून पुढे जितक्या एकादशी येत असतील म्हणजे चार एकादशी, पाच एकादशी, सात एकादशी, तर जोपर्यंत तुमच्या मुलावरची सर्व विघ्न संकट दूर होत नाहीत तर तो तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत आहे करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आता तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय झाल्यानंतर आईनं काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या घ्यायच्या आहेत, त्यावरती दोन तमालपत्राची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर दोन लवंगा ठेवायच्या आहेत, चिमूटभर हळद ठेवायची आहे, पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि ती जाळायची आहे. आणि हे संपूर्ण धूर याचा आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जर कोणी करणी बाधा केली असेल, कोणतेही विघ्न असेल किंवा नकारात्मकता पसरलेली असेल तर ती या धुराबरोबर घराबाहेर जाईल आणि बाहेरची लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येईल. यासाठी हा अत्यंत साधा सोपा परंतु प्रभावी उपाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे दिवे प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये अवश्य जाळायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही जर ह्या उपाय एकादशीला जर केला तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर भगवान श्री हरिविष्णूंचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहणार आहे आणि तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते.